भारतात प्रत्येक सण हा अगदी आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. होळी हा असाच हिंदू सण आहे ज्यात रंग आणि आनंदाची अक्षरशः उधळण केली जाते. होलिका दहन, रंगपंचमीचा आनंद लुटण्यासाठी प्रत्येकजण या सणाची वाट पाहत असतो. या सणासाठी घरोघरी विशेष तयारी केली जाते. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण होळी पौर्णिमेला होलिका दहन केले जाते आणि हे होळी पौर्णिमेचं होलिका दहनाची पूजा कशी करायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण साजरे करत असलेल्या सणांना धार्मिक महत्त्व तर असतेच, पण शास्त्रीय महत्त्व देखील आहे. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. त्यामुळे आपले मन हे निर्मळ होते. हाच होळीचा उद्देश आहे. होळीचे मानसिकदृष्ट्या देखील महत्त्व आहे. लोकांच्या मनात बऱ्याच प्रकारचे मनोविकार लपलेले असतात. ते समाजात भीतीने किंवा शालीनतेने प्रकट होऊ शकत नाहीत. होळीच्या दुसऱ्या दिवशी ते सगळे बाहेर काढण्याची संधी मिळते. होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते आणि या दिवशी एकमेकांना रंग लावून आपल्यातील मतभेद विसरले जातात. यामुळे आपले मन स्वच्छ होते आणि स्नेहाचे एक नवे पर्व दुसऱ्या दिवसापासून सुरू होते. होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भरभरून आलेल्या धान्यातून नैवेद्य तयार केला जातो आणि तो होळीला दाखवला जातो आणि होळीला दाखवून पंचमहाभूतांचे आभार मानले जातात. निसर्गाने दिलेल्या दानाची जाणीव ठेवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी घालून दिलेला हा एक आदर्श संस्कार आहे. महाराष्ट्रात घरोघरी छोटी अथवा सार्वजनिक ठिकाणी लहान मोठ्या होलिका उभारल्या जातात. गावकरी एकत्र येऊन प्रार्थना करतात, मंत्रोच्चार करतात आणि होलिकेचं दहन करतात. अग्निदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी होलिका दहन केले जाते. वसंत ऋतूच्या आगमनामुळे या काळात वातावरणात थंडावा निर्माण झालेला असतो. होलिका दहन केल्यामुळे वातावरणाचा समतोल राखण्यास मदत होते. पंचांगानुसार होळी चोवीस मार्चला असणार आहे, तर पंचवीस मार्चला धुलिवंदन आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा चोवीस मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस मार्च रोजी रात्री बारा वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. पंचांगानुसार होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा चोवीस मार्च दोन हजार चोवीसला रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पूजा करता येणार आहे. यंदा होलिका दहन पूजेसाठी एक तास चौदा मिनिटांचा वेळ मिळणार आहे. चला तर मग होळीच्या पूजेला सुरुवात करूया. हा खड्डा खांदून घेतलेला आहे. आता आपण ह्या खड्ड्याची पूजा करून घ्यायची. आधी हळद, कुंकू, अक्षदा, बुक्का, गुलाल, फूल व्हायचे. आता यामध्ये आपण ही सुपारी ठेवायची, हे रुपयाचं नाणं, हळकुंड, एक बदाम आणि खारीक. तर अशी आपली पूजा करून झालेली आहे. तर आता आपण याला नैवेद्य दाखवायचा आहे साखरेचा. आधी सगळ्यात आधी आपण ही भूमीची पूजा करतोय. तर आपण आता हा साखरेचा नैवेद्य घेतलेला आहे, तर तो दाखवूया. आपण नमस्कार करून घ्यायचा आहे भूमीला आणि पूजेला सुरुवात करूया आता आपण. तर आता आपण या खड्ड्यामध्ये ऊस, लाकडे आणि एरंड हे सगळं यावरती आपण ठेवायचे आणि आपण होळी पेटवून घ्यायची. हिंदू पंचांगानुसार रंगाची उधळण होण्याआधी होळीच्या दिवशी होलिका दहन करण्यात येते. होळीचा सण हा दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. ग्रामीण भागामध्ये याला शिमगा या नावाने ओळखले जाते. होळी दहनाची तयारी खूप आधीपासून करण्यात येते. होळी दहनासाठी लाकडे, झाडाच्या सुकलेल्या फांद्या जमवल्या जातात. काही ठिकाणी ही लाकडे चोरूनही आणली जातात. यात आंबा, वड आणि पिंपळाची लाकडे जाळू नयेत, कारण या महिन्यामध्ये तिन्ही झाडांना पानगळती सुरू झालेली असते. तर अशी ही आपली होळीची लाकडे रचून झालेली आहेत. आणि होळी दहन का केले जाते तर त्याची एक पौराणिक कथा आहे आणि ती अशी आहे की भक्त प्रल्हाद हा विष्णू भक्त होता आणि तो सारखा नारायण नारायण असा जप करायचा आणि हेच भक्त प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपू याला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाचा वध करण्यासाठी त्याच्या बहिणीला म्हणजेच होलिकेची मदत घेतली. तिला अग्नीचे भय नव्हते म्हणून हिरण्यकश्यपूने लाकडाची चिता रचली आणि त्यावर होलिकेला बसवलं आणि तिच्या मांडीवरती भक्त प्रल्हादाला बसवलं आणि अग्नी पेटवला. पण घडले उलटेच. भक्त प्रल्हाद हा विष्णूचा भक्त असल्यामुळे त्याला काहीच झाले नाही, पण होलिका मात्र जळून खाक झाली. थोडक्यात काय तर होलिका वाईट प्रवृत्तीची असल्यामुळे तिचा अंत झाला आणि तो दिवस होता फाल्गुन शुद्ध पौर्णिमेचा आणि त्यामुळेच दरवर्षी त्या दिवशी होळी उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जाऊ लागला.
आधी आपल्याला ह्या भूमीची पूजा करायची. ज्या आपण भूमीवरती होळी पेटवणार आहोत सगळ्यात आधी आपल्याला इथं जल वाहून घ्यायचंय जमिनीला. आता आपण भूमीला दुधाने अभिषेक करायचा आहे, पुन्हा जलाने अभिषेक करायचा. हळद, कुंकू, अक्षदा, फुले व्हायची. भूमीची पूजा झाली. आता आपण साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता साखरेचा दाखवायचा आणि नंतर होळी पेटल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. आता या ठिकाणी दिवा लावून घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. तोही मी अक्षदा वाहून घेतलेले आहेत आणि अक्षदांना आपण हळद कुंकू व्हायचे आणि त्याच्यावरती आपण हा दिवा लावून दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण ह्या भूमीला ह्या दिव्याने ओवाळायचे आणि घंटी वाजवायची.
आता आपण दिव्याची सुद्धा पूजा करून घेऊया. दिव्याला सुद्धा आपण हळद, कुंकू, अक्षदा आणि फुल व्हायचे. तर या ठिकाणी आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांची स्थापना करून घेऊया. तर या ठिकाणी मी विड्याची पाने ठेवलेली आहेत. विड्याच्या पानावरती आपल्याला ह्या अक्षदा ठेवायचे, एक रुपयाचं नाणं ठेवायचे आणि त्याच्यावरती आपण ही गणपती म्हणून सुपारी घेतलेली. आता आपण या सुपारीची गणपती म्हणून पूजा करायची. गणपतीला सुद्धा आपण हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे. गणपतीला आवडणारं फुल व्हायचे. दिव्याने ओवाळायचे आणि घंटी वाजवायची आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. उदबत्तीने ओवाळायचे. तर अशा प्रकारे आपली ही भूमीची पूजा करून झालेली आहे. आपण दिव्याची पूजा करून घेतलेली आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. तर ह्या मी गाईची शेणकुटे घेतलेली आहेत, गौऱ्या. तर आपण ह्या शेणकुटांची सुद्धा पूजा करायची. शेणकुटांना आपण हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचे. ते घंटी वाजवायची, उदबत्तीने ओवाळायचे.
आपण होळीसाठी जी लाकडे घेतो तर त्या लाकडातील दोन काट्या ह्या प्रतीक म्हणून स्थापन केल्या जातात. त्यातील एक काठी ही होलिका आणि दुसरी काठी भक्त प्रल्हाद स्वरूप मानली जाते.
आता आपण ही जी लाकडं घेतलेली आहेत, एरंड घेतलेलं आहे, ऊस घेतलेला आहे, तर ह्या लाकडांची सुद्धा आपण पूजा करायची. हळद, कुंकू आणि अक्षदा व्हायच्या, फुले व्हायची. शेणकुटांना पण फुले व्हायची. शेणकुटं या ठिकाणी अशी रचून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली ही सगळी पूजा करून झालेली आहे. हा हार घालून घ्यायचा. आता आपण या होळीची पूजा करायची आणि आता होळी पेटवून घ्यायची. तर आता आपण ह्या सगळ्यांना हळद, कुंकू आणि हा गुलाल महत्वाचा आहे. या दिवशी, दुसऱ्या दिवशी रंगांच्या सणाला सुरुवात होते, म्हणून आपल्याला हा गुलाल व्हायचा आहे. अक्षदा फुले वाहून घ्यायची. खाऊची पानं घेतलेली, हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं ठेवायचे. आणि आता आपण ह्या विड्याची सुद्धा पूजा करायची. विड्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल व्हायचंय. उदबत्तीने ओवाळायचे, दिव्याने ओवाळायचे. तर अशा प्रकारे आपली ही पूजा करून झालेली. आता आपण ही होळी पेटवून घ्यायची. तर आता हा कापूर आपण या ठिकाणी ठेवायचा आणि नंतर होळी पेटवून घ्यायची.
हा दोरा आहे आणि हा दोरा सुतगुंडीचा आहे. हा दोरा आपल्याला ह्या होळीच्या भोवती पाच किंवा सात वेळा असा गुंडाळून घ्यायचा आहे.
ही होळी पेटवायची. तर हा कापूर घेतलेला आहे आणि हा कापूर पेटवून आपण आता ही होळी पेटवून घेतोय.
आणि असे देखील म्हणले जाते की होलिकेचा अग्नी हा अत्यंत पवित्र मानण्यात येतो आणि या अग्नीच्या सभोवताली केलेल्या परिक्रमेमुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. होळी पेटवल्यानंतर होळीला हळद कुंकू व्हायचंय आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, तर मी हा नैवेद्य दाखवते आणि नैवेद्य दाखवल्यानंतर हा नारळ फोडायचा. आमच्याकडे हा नारळ फोडला जातो, पण काय काय जणांच्याकडे हा नारळ अग्नीमध्ये वाहिला जातो. होळी पेटवल्यानंतर होळीच्या कडेने पाच किंवा सात अशा फेऱ्या मारून घ्यायच्या आणि फेऱ्या मारत असताना होळीच्या कडेने सगळीकडं पाणी शिंपडायचं आणि त्याच्यानंतर दूधसुद्धा शिंपडून घ्यायचं. तर यामागील कारण असे आहे की होळीचा दाह जो असतो तर तो दाह कमी होण्यासाठी आणि होळीला शांत करण्यासाठी अशा प्रकारे पाच फेऱ्या मारून दूध आणि पाणी शिंपडून घ्यायचं आणि होळीला नमस्कार करून होळीला शांत होण्यासाठी प्रार्थना करायची. आपण होळीला जो नैवेद्य दाखवला होता पुरणपोळीचा, तर हा नैवेद्य अग्नीला अर्पण करायचा आणि अग्नीला शांत करण्यासाठी ह्या अग्नीमध्ये पाणी असं शिंपडायचं आणि नंतर थोडंसं परत दूधसुद्धा शिंपडून घ्यायचं आणि परत थोडंसं पाणी शिंपडायचं आणि अग्निदेवतेला नमस्कार करायचा की तुम्ही शांत व्हा, तुमचा दाह कमी करा आणि अग्नीला नमस्कार करायचा. आपल्या घरातील कुटुंबियांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची. तर असा हा होळी पूजनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.